Maharashtra ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा, Maharashtra ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा, हम सब हम सब. Maharashtra राज्य कामगार ग्राम पंचायत समितीच्या
कामगार सेनेचं, Maharashtra राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचं, हम सब हम सब हम सब. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
कसा कसा देत नाही. हम सब हम सब. जिंदाबाद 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 जिंदाबाद. हम सब हम सब.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
विलास भाऊ आगे बढ़ो, विलास भाऊ आगे बढ़ो, विलास भाऊ आगे बढ़ो. Maharashtra राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा जिंदाबाद. आवाज दो, आवाज दो.
Maharashtra राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेअंतर्गत अ, काल काल दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस पासून आपल्या जिल्हा परिषद चंद्रपूर येथे विविध मागण्यासाठी आम्ही काम बंद आंदोलन आम्ही स्वीकारलं आहे. आमच्या शासनाकडे विविध मागण्या असून त्यामध्ये आमची पहिली मागणी आहे, जे नगरपंचायत नगरपालिका ज्या कर्मचाऱ्यांना आपल्या वेतनश्रेणी देते त्याचप्रमाणे आम्हा ग्रामपंचायत कर्मचारी सुद्धा मिळाली पाहिजे. त्यानंतर आहे निवृत्ती वेतन ते लागू लागू केलं पाहिजे. नंतर आहे आमच्या भविष्यनिर्वाह जी रक्कम होती ते आमच्या ई पी एफ कार्यालयामध्ये जमा झाली पाहिजे. नंतर आमच्या वेतनासाठी जे वसुली आमची अट लादली होती ते सुद्धा ते सुद्धा आमची अट रद्द झाली पाहिजे. नंतर आहे जे आमचे दहा टक्के पदे आमचे निवड करण्यात होती त्यामध्ये आमच्या चौथ्या श्रेणीमधल्या आणि तिसऱ्या श्रेणीमधल्या नियुक्ती देण्याबाबत ही सुद्धा आमची मागणी आहे. नंतर आहेत जे आमचे दहा ऑगस्ट दोन हजार वीस पासून आमची प्रलंबित वेतन मा- मागणी होती ती मागणी सुद्धा आम्हाला तात्काळ आधार कर केली पाहिजे. नंतर आहे जे जिल्हा परिषद उप- उपमुख्य कार्याधिकारी यांनी एक पत्र काढलं होतं का जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, तीन दिवस सफाई करायची, ते पत्र काढलं होतं तात्काळ ते रद्द केलं पाहिजे. नंतर आहे नंतर जे आम्ही कोविडमध्ये ग्रामपंचायत कर्मचारी रात्रंदिवस आम्ही काम केलं आहे ते आमच्या त्यामध्ये आम्ही एकोणीस महिने पैसे आम्हाला वेतन मिळालं नाही, ते वेतन आम्हाला तात्काळ अदा केले पाहिजे. अशा आमच्या बहुत साऱ्या मागण्या आहेत. ह्या जर मागण्या जर शासनाने जर पूर्ण केल्या नाही तर आम्हाला येथून बेमुदत आम्ही काम बंद आंदोलन करण्याचा आम्ही इशारा घेतलेला आहे आणि ते आम्ही इशारा स्वीकारणारच आहोत. आणि समोर जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही पूर्ण Maharashtra भर साठ हजार कर्मचारी आहोत, आम्ही पूर्णपणे काम बंद करणार आमच्या सहभीतून असा निर्णय घेतला आहे.